शिवराज काळभोर सर यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतोय, त्यांनी दोन शब्द बोलावं.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. ग्रामीण प्रीमियर लीग ही खरं तर ग्रामीण भागातील प्लेयर्सला एक सपोर्टिव्ह लीग आहे. आता बाहेर सिटीत वगैरे भरपूर लीग पाहतो, सगळ्यांना सिटीतली मुलं असतील, सिटीतल्या पोरांना, सोसायटीतल्या मुलांना ती संधी मिळत राहते. पण ग्रामीण भागातील मुलांना किंवा प्लेयर्सला असा काही प्लॅटफॉर्म नसल्यामुळं ग्रामीण भागातली मुलं वरती जाऊ शकत नाहीत. त्या मुलांना ग्रामीण प्रीमियर लीग या थ्रू एक चांगला प्लॅटफॉर्म आहे असं आपण सगळ्यांनीच समजू शकतो. कारण की सिटीतल्या मुलांच्यात एवढं टॅलेंट जरी नसेल तरी पण त्यांना खेळण्याची संधी कुठं ना कुठं सिटीत उपलब्ध होते. पण ग्रामीण भागातल्या प्लेयर्सला खेळण्याचं चांगलं टॅलेंट असून तरी पण त्यांना कुठे एक प्लॅटफॉर्म संधी मिळत नाही. ती संधी आपले ग्रामीण प्रीमियर लीगचे सगळे फाउंडर, सगळे आयोजक व आधारस्तंभ आपले प्रमोद काका जगताप असतील यांच्या थ्रू गावरान प्रीमियर लीग या एक क्रिकेट टुर्नामेंटच्या माध्यमातून सगळ्यांना आपल्या प्लेयर्सला मिळाली. ज्यांचं ऑक्शन झालं त्यांचं तर अभिनंदनच करतो, पण ज्यांचं झालं नाही त्यांनी खचून जाऊ नका. त्यांना परत संधी कुठं ना कुठं तरी उपलब्ध होतच राहते. आपला खेळ सोडू नका आणि सर्वांना अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.